हा टोमॅटोचा प्लॉट म्हणलेला, तर त्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. त्यावेळेस पूर्ण प्लॉट गेलेला होता आणि या सध्याची कंडिशन पाहून घ्या. सध्या पूर्ववत आलेला आणि माल चालू झालेला आहे. तर आपल्या प्लॉटची कंडिशन कशी होती ते जरा थोडं सांगता का?
आपल्या प्लॉटला तणनाशकाची फवारणी केली होती मीरा तर गवत जाण्यासाठी. प्लॉट अक्षरशः आपला 90% गेला होता प्लॉट.
म्हणजे ही अशी कंडिशन झाली होती पूर्ण प्लॉटची, पूर्ण प्लॉटची हिरवा पान बघायला सुद्धा नव्हतं.
ही अशी कंडिशन झाली होती पूर्ण प्लॉट. हिरवं पान बघायला नव्हतं, फुलाची तर काय फुलाची सेटिंग करते नव्हती, फुलं काही नव्हते. आपलं कॅनमॅक्स कॅन सोडलो आणि वॉटर सोल्युबल 12 1 वगैरे सोडलो. GVAM सोडण्यामुळे ते रिझल्ट आला त्याचा जबरदस्त.
म्हणजे S2 कॅनमॅग GVAM
GVAM या तीन कॉम्बिनेशन आलटून पलटून असं सोडत गेलो. हे सोडल्यामुळे असं
रिकवर झाला पूर्ण प्लॉट.
रिकवर झाला. प्लॉटची अवस्था आता बघण्यासारखी आहे.
इथून पुढं वापरण्याची इच्छा आहे
आहे की
तर हा प्लॉट रिकवर झाल्याच्या नंतर जो तुम्हाला विश्वास झालेला आहे की बायोफॅक्टर, तर आता आपल्या इतर शेतकऱ्यांना या रिझल्ट वरून काय सांगू इच्छिता?
बायोफॅक्टर विश्वास ही कॅनमॅक्स GVAM वापरावे पूर्ण शेतकऱ्याने. त्याचा रिझल्ट 100% रिझल्ट आहे, काय अडचण नाही.
100%. धन्यवाद. आणि शेतकरी बंधूंनो, प्लॉट बघून घ्या एक वेळेस. सेटिंग माल म्हणजे व्यवस्थित पूर्णपणे रिकवर झालेला आहे प्लॉट हा. मीरा 71चा स्प्रे झाल्याच्या नंतर तुम्हाला लक्षात आलं असेल काय प्लॉटची काय परिस्थिती झाली. या कंडिशन मध्ये असा प्लॉट होता हा, म्हणजे पूर्ण टॉप टू बॉटम शेंड्यापर्यंत. नंतर आपली बायोफॅक्टरीचे GVAM, बेलम एस२ आणि कॅनमॅग हे सध्यापर्यंत गेलेलं आहे. आता पुढचा डोस बाकी आहे. आता S3चा डोस देण्याचा सांगितलेला आहे, तो पण होईल. परंतु तणनाशक गेल्याच्या नंतरचा प्लॉट रिकवर झालेला हे महत्वाचं आहे आणि या शेतकरी त्यांना रिझल्ट आलेला आहे, त्याचच ते खूप समाधानी झालेले आहेत. हे बघा सेटिंग. धन्यवाद.